माझं नाव कविता अशोक येडे आणि माझ्या लग्नाला 20 वर्ष झाले होते, तरी मी खूप प्रयत्न केला पण कुठेही मला यश मिळालंच नव्हतं. आणि मग मला एक जणांना असा पत्ता दिला की Matoshri hospital test tube baby centre आणि डॉक्टरचं नाव गजानन पाठक सर आणि मॅडमचं नाव चेतना पाठक. तर म्हणजे खूप मला चांगलं वाटलं इथं येऊन, म्हणजे स्टॉप पण भारी आहे आणि सगळे व्यवस्थित आहे तिथं.
तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली होती?
माझ्या लग्नाला 20 वर्ष झाले, 20.
तुम्ही राहता कुठे?
मी राहते मुंबईला आणि माझा ॲड्रेस चेंबूर श्रम पण घेतली तिथं ट्रीटमेंट.
त्याच्या आधी IVF कितीदा झाले होते तुझे टेस्ट बेबी?
माझा IVF 2012मध्ये झालं एक आणि IUI माझे 6 झाले, तरी ते पण मला कुठं म्हणजे हेच नाही, पॉझिटिव्ह आलेच नाही.
हम्म. हम्म. यश नाही आलं.
हां,
आणि इथे तुला पहिले याच्यामध्येच मिळाला.
इथं माझं पहिल्याच याच्यामध्ये सक्सेसफुल झालं.
हम्म. बरं.
सगळं
मुंबईमध्ये एकदा केलं होतं की दोनदा केलं IVF तू?
मी एकदाच वेळ केलं होतं मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये.
हो.
बरं.
आणि IUI 6 का 7 वेळा केलं होतं मी, म्हणजे 3 हॉस्पिटलमध्ये गेले तिथं, घाटकोपर एक आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतलं होतं आणि ते चेंबूरमध्ये फेमस हॉस्पिटल आहे तिथं, पण तिथं मला कुठं फरकच नाही पडला. इथं आले तर इथं पडला, पहिल्याच याच्यामध्ये पडला. की आता सगळे म्हणाले की आपण तिथं ट्रीटमेंट घेऊन, कारण की 20 मुंबईवाले पण इकडचे पण माझ्या नातेवाईकमध्ये 7-8 पेशंट आहेत असे, तर सगळे बोलले की आपण जाऊन
मुंबईवाले का? आमच्या बिल्डिंगमध्ये पण लय मोठे बिल्डिंग 2-3 आहेत ना.
सगळे बोलले जाऊ आपण आता तिथंच, नंतर राहिलं म्हणून.